आज की नाही आपण रात्रीच्या जेवणात म्हणा किंवा दुपारच्या जेवणात म्हणा खाण्यासाठी मस्त असे चमचमीत चार आमटीचे प्रकार करणार आहोत. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण रात्रीच्या जेवणात म्हणा किंवा दुपारच्या जेवणात म्हणा खाण्यासाठी मस्त असे चमचमीत चार आमटीचे प्रकार करणार आहोत. अतिशय झटपट होतात हे आमटीचे प्रकार. बरं, प्रत्येक वेळेस आमटी म्हणलं की डाळ आलीच पाहिजे असं काही नाही. डाळ न वापरता देखील दोन आमटीचे प्रकार करणार आहोत, डाळ वापरूनही दोन आमटीचे प्रकार करणार आहोत. जे आवडतं जसं आवडतं तसं तुम्ही ट्राय करू शकता. बरं, मी काय म्हणते, या शुक्रवारी ना आणखी एक आम्ही प्रॉडक्ट घेऊन येत आहोत, नवीन कोरं करकरीत, आणि आयांना रिलीफ मिळेल हे प्रॉडक्ट मिळून याची मी तुम्हाला खात्री देते. लहान मुलांनाही हे आवडणार आहे. तर काय असेल या बॉक्सच्यात कमेंट करून नक्की कळवा. तीन अचूक गेसेस असेल त्यातले आम्ही लकी विनर काढणार आहोत, तर पटापट गेस करा आणि या शुक्रवारी दुपारी बरोबर एक वाजता लाईव्हमध्ये रिव्हील करणार आहोत प्रॉडक्ट आणि विनर्स देखील. तर सगळ्यात आधी आहे ना ही सोलापुरी आमटी करणार आहोत, ती म्हणजे शेंगाची आमटी, शेंगदाण्याची आमटी. तेल तापायला ठेवलं आहे एक चमचाभर. सगळ्यात आधी मोहरी, मोहरी छान अशी तडतडली पाहिजे. आहा, म्हणजे फोडणी खमंग बसली. जिरं, हिंग, चार लसूण पाकळ्या किसून घेतल्या आणि कढीपत्ता. लसूण आहे ना हलका सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. लसूण बघा मस्त परतून झालाय, हलकासा सोनेरी रंग आलाय. गॅस अगदी मंद आचेवर केलाय. यामध्ये मी घालते काळा मसाला, लाल तिखट, मिसळून घेऊयात. गॅस अगदी मंद आचेवर आहे. आता इथे ना हा सोलापुरी काळा मसाला आहे, चटणी देखील म्हणतात, कमाल लागतो. तरी हा फार सुका सुका आहे. जो माझी आत्या करायची ना त्याच्यात बऱ्यापैकी म्हणजे असं तेलाचं कोटिंग असायचं. आत्या माझी सोलापूरची, बऱ्यापैकी नातेवाईक तिकडचे आहेत. तर आता यामध्ये अर्धा कप भाजलेला शेंगदाण्याचा कूट. बरं, हे कप की नाही आपले मधुराज रेसिपीचे कुठे ऑर्डर करायचे, madhurasrecipe club dot com या वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता. व्हॉट्सॲप नंबर देते, ऑनलाईन ऑर्डर करणं शक्य नसेल तर ऑर्डर इतकाच मेसेज करा, आमची टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. आता हे मिसळूयात. आता हे शेंगदाणे असे परतून घेतले ना, ही झाली तुमची अशी सुकी कुरकुरीत चटणी, खूप कमाल लागते. ही अशीच तुम्ही स्टोअर करू शकता आणि खाऊ शकता. एकदम शेंगदाण्याचा कूट कुरकुरीत होतो, लसणाचा स्वाद छान येतो, त्यामध्ये कुरकुरीत लसूण असतो आणि तेल असतं, त्यामुळे छान अशी ती ओलसर राहते आणि खायला खूप खमंग लागते. त्यामुळे हे असं पण तुम्ही असंच ठेवून चटणी म्हणून देखील खाऊ शकता. चला आता या भाजलेल्या शेंगदाण्याच्या कूटमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ही मिसळून घ्यायची.
आणि आता यामध्ये आपण घालतोय गरम पाणी. गरम पाणीच घालायचं म्हणजे त्याचा रंग आहे तो छान उभारून येतो आणि आमटी पण एकसंध व्हायला मदत होते. चवीपुरतं मीठ मिसळून घ्यायची. चला, आमटीला मस्त दणकून एक उकळी आलेली आहे. हे बघा, आज तर इतका कमाल दरवळतोय आणि बघा काय कमाल दिसते ही आमटी. वा, क्या बात है. मस्त अशी रसरशीत होते. थोडं तेल जास्त घातलं तर तर्रीदार पण होईल, पण ही अशीच खायला खूप छान लागते, एकदम साधी सिंपल आहे की नाही. अगदी जेमतेम पाच मिनिटाच्या आत ही आमटी तयार होते. अचानक पाहुणे आले ना तर त्यांच्यासाठी पण बेस्ट आहे. गरमागरम वाफाळता भात ही आमटी. पण ही आमटी ना भातापेक्षा आहे ना मस्त गरम गरम ज्वारीची भाकरी आणि त्यावर ही आमटी चुरून खायची, कमाल लागते. चला आता पुढच्या आमटीचा प्रकार बघूयात. चला आता अख्ख्या मसुराची आमटी कशी करायची ते पाहूयात. तर यासाठी अर्धा कप अख्खा मसूर स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यावरचं जे पांढरं पांढरं कोटिंग असतं पावडरचं ते सगळं निघून गेलं पाहिजे. स्वच्छ धुवून झाला की पाणी घालायचं आणि अर्धा पाऊण तास, फार फार तर एक तास भिजत घाला, फार वेळ नाही भिजत घातला तरी चालेल. आता इथे बघा मी भिजवून घेतलं अख्खा मसूर आणि छान फुगलाय, पटकन शिजतो अख्खा मसूर. आता यातलं पाणी काढून टाकूयात. शक्यतो भिजवलेलं पाणी मी नाही वापरत, डाळी भिजवलेलं पाणी. आता हा भिजवलेला अख्खा मसूर कुकरमध्ये काढा. यामध्ये पाणी घालायचं, दीड कप पाणी, अर्धा कप मसूर आहे तर झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर दोन ते तीन शिट्ट्या काढायच्या. पटकन शिजतो मसूर, फटाकन शिजून तयार होतो. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला अख्खा मसूर आहे की नाही, इथे मी मस्तपैकी मध्यम आचेवर दोन शिट्ट्या काढून शिजवून घेतला. आहा हा, काय मस्त फुलला आहे, वाह क्या बात आहे. बघा आता रवी घ्यायची आणि असं हलकासा घोटून घ्यायचा. एक संद खूप मोडायचं नाही, हलकासा फक्त घोटायचा, म्हणजे तो मसूर दिसला पण पाहिजे आणि खूप असा कचकचही नको, त्यामुळे एक तीन चार वेळा फक्त मिसळून घ्यायचं. आता कढईमध्ये एक चमचाभर तेल गरम करायला ठेवलंय. खमंग अशी फोडणी, मोहरी मोहरी छान तडतडली की जिरं, जिरंही मस्त फुललं की हिंग, कढीपत्ता, बारीक चिरलेला टोमॅटो मिक्स करायचं. चार पाच मिनिटं टोमॅटो परतून घ्यायचं. जितकी खमंग फोडणी बसते ना तितकी खमंग आमटी लागते, त्यामुळे फोडणी खमंग बसली पाहिजे. हे बघा छान असं मऊ झालं की यामध्ये घालायचं आहे चार ते पाच लसूण पाकळ्या ज्या किसून घेतल्यात, हे अगदी गरजेचं आहे. धणेपूड, गोडा मसाला, लाल तिखट, एक हिरवी मिरची, हे मिसळून घ्यायचं. करपू नये फोडणी म्हणून हलकंसं पाणी घालते यामध्ये.
फोडणीत घातलेलं लसूण नंतर वरण घातलेलं लसूण चवीमध्ये खूप फरक पडतो. या पद्धतीने लसूण घालून तुम्ही करून बघा ही आमटी. आता मिनिटभर फक्त हे परतून घ्यायचं. लसणाचा जो कच्चा वास असतो ना तो निघेपर्यंत एका मिनिटात शिजून होतं मसाले आणि लसूण. चला, मसाला छान परतून झालाय. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते, म्हणजे काय होतं ना, कोथिंबीरचा पण स्वाद छान उतरतो मसाल्यामध्ये आणि ती दिसायलाही खूप कमाल दिसते अशी शिजलेली कोथिंबीर. आता ही मसूर जी आपण घोटून ठेवली आहे हे देखील यामध्ये घालूयात. पाणी, गरम पाणी घ्यायचं शक्यतो आमटीला, आणि त्याला एकसंधपणा छान येतो. मिसळून घेऊयात. चला, आमटीला मस्त उकळी आली आहे. काय घमघमाट सुटलाय. बेसिक साधी फोडणी पण इतका छान सुवास दरवळतोय. आता यामध्ये एक चमचा कसुरी मेथी, खूप अप्रतिम चव येते मसूरच्या आमटीमध्ये जर कसुरी मेथी घातली तर, आणि अशी क्रश करून टाकायची म्हणजे त्याचा स्वाद छान रिलीज होतो. आता यामध्ये गूळ पण घालते मी. गूळ घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी हरकत नाही. आणि चवीपुरतं मीठ मिसळून घेऊयात आणि ही आपली मसुराची आमटी देखील तयार आहे. चला, आता मस्त असं आहे ना रुचकर डाळ वांग करूयात. यासाठी काय करायचं, अर्धा कप तूर डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथळून काढायचं. पुन्हा ताजं पाणी टाकायचं आणि अर्धा ते एक तास भिजत घालायची. भिजत घातल्यामुळे डाळ एकतर छान शिजते आणि ती बाधतही नाही, त्यामुळे भिजवून घेऊन तूर डाळ शिजवलेली कधीही चांगलं. आता या भिजवलेल्या डाळीतलं पाणी मी शक्यतो उपसून काढते. आता हे बघा, डाळ छान फुलली आहे. हे वरचं पाणी आहे, हे जितकं शक्य असेल तितकं काढते. तर कुकरमध्ये ही डाळ घ्यायची, त्यामध्ये हळद घालायची पाव चमचा, चिमूटभर हिंग, पाणी घालूयात. अर्धा कप डाळ आहे तर दीड कप पाणी. चला, आता वांगे घ्यायचे आहेत. तर चार वांगे घेतलेली आहेत, काटेरी वांगे आहेत, मस्त स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्यावर माती कचरा असेल तर तो निघून जातो. आता वांग्याचे चौकोनी तुकडे करायचे. थोडं खराब वाटतं, कट करते. आता हे कट करून झालं ना की लगोलग या डाळीमध्येच घालायचं, म्हणजे ते काळे नाही पडत.
चला आता झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरमध्ये डाळ वांग शिजण्यासाठी घातलं होतं. आता हे चेक करूयात. आ हा हा, काय कमाल दिसतंय. वांग छान शिजलंय, डाळही मऊ शिजली आहे. आता हे घोटून घ्यायचं, छान एकसंध करायचं. आणि या झाकणाला ना थोडीशी डाळ पण असते वर, ती आपण वाया नाही घालणार, नंतर घालूयात. चला आता ही डाळ घोटून झाली की इथे तेल पण गरम करण्यासाठी ठेवलंय. तर सगळ्यात पहिले फोडणी, त्यामध्ये मोहरी. मोहरी छान फुटली की यामध्ये घालायचं जिरं, हिंग, मेथ्या, सुकी लाल मिरची. हे डाळ वांग्यात आहे ना, ह्या चिमूटभर मेथ्या घातल्या ना की याची चव खूप कमाल उतरते, त्यामुळे नक्की घालून बघा आणि पौष्टिकही आहे ना. आता यामध्ये जाईल कढीपत्ता. तेलाचा ताव जरा कमी केला नाहीतर काय होतं ना, कढीपत्ता खूप उडतो अंगावर. आता यावर टोमॅटो, तर हे मिसळूया. आता तीन चार मिनिटं फक्त टोमॅटो छान परतून घेऊया. चला टोमॅटो छान शिजलं. आता यामध्ये लसूण टाकूयात किसलेला, फक्त लसूण टाकायची, चव खूप छान उतरते. थोडीशी हळद मिसळून घेऊया. लसूण टाकल्यावर एक मिनिटभर फक्त परतून घ्यायचं. आता एक मिनिटभर झालं की यामध्ये ओल्या नारळाचं चव घालूया. ओला नारळ नसेल तर सुकं किसलेलं खोबरं जरी घातलं ना तरी त्याचा स्वाद खूप छान लागतो या आमटीमध्ये. मिसळून घेऊयात. आणि आता ही डाळ जी आपण इथे घोटून ठेवली आहे ही यामध्ये घालायची. गरम गरमच डाळ आहे, गरम फोडणीत गरम डाळ. झाकणात थोडीशी डाळ लागली आहे, हे पण घेते मी. गरम पाणीच घ्यायचं. आता यामध्ये मसाले घालूयात. फोडणीत मसाले घातले त्या आमटीची चव आणि वरण मसाले घातले या आमटीची चव, दोन्ही चवीमध्ये खूप फरक पडतो, त्यामुळे करून बघा. गोडा मसाला नसेल तर तुमचं घरगुती जे काही तिखट असेल ते घाला. थोडीशी धनेपूड, लाल तिखट, चिंच गुळाचा कोळं घालू शकता, पण मी आज आमसुला घालते, आमसुलाने पण चव छान येते. त्याचसोबत गूळ आणि कोथिंबीर मिसळून घ्यायचं. काय मस्त सुवास दरवळतोय, आह क्या बात है. आता सात ते आठ मिनिटं छान शिजवून घ्यायचं एकत्र. चवीपुरतं मीठ देखील घालायचं, मिसळून घेऊयात.
मीठ घातलं की मध्यम आचेवर सात ते आठ मिनिटं छान उकळून घ्यायचं. छान त्याला उकळी फुटली पाहिजे. इतका छान सुवास दरवळतोय ना, आहा कमाल. डाळ वांग मस्त इथे शिजलेलं आहे. काय कमाल सुवास दरवळतोय बघा, काय सुरेख रंग आलेला आहे, कन्सिस्टन्सी आली आहे, कमाल दिसतंय. चला तर बघता बघता तीन आमट्या तर आपल्या झाल्या. आता शेवटची मस्त अशी गावरान आमटी आपण करूयात. चला आता पुढच्या आमटीचा प्रकार करूयात, ते म्हणजे खळगुट. अगदी गावरान प्रकारची आमटी आहे ही. चमचाभर तेल गरम केलं, यामध्ये जाईल बारीक चिरलेला कांदा. कांदा मिसळून घ्यायचा. कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. तोवर कांदा परततोय तोवर वाटण करूयात. तर गुटगुटीत या लसूण पाकळ्या, त्यामुळे तीनच घेतल्यात. मिरच्या सात आठ हिरव्या मिरच्या, खूप सारी कोथिंबीर आणि कच्चे शेंगदाणे. आता हे बंद करूयात आणि पाणी न घालता आधी फिरवायचं. वाटण करताना पाणी नाही घालत आहेत आपण. हे बघ मस्त वाटण तयार आहे, छान झालंय, पाण्याची अजिबात गरज पडतच नाहीये. वाटण तयार झालं तोवर इथे कांदा देखील छान परतून झाला. हे बघा छान शिजलाय कांदा. आता या शिजलेल्या कांद्यामध्ये हे आपलं तयार मस्त झणझणीत असं वाटण घालायचं. तेलामध्ये मिसळून घ्यायचं. तीन ते चार मिनिटं हे वाटण छान परतून घ्यायचं. एकसारखं असं ढवळत परतं, नाहीतर काय होतं कढईच्या बेसला ते चिकटलं जातं. आ हा हा काय खमंग सुवास दरवळतोय. चला आता यामध्ये गरम पाणी घालूयात. वा वा, रंग पण बघा काय खुलून आलाय. मिसळायचं. तर यामध्ये थोडा मटार देखील घालते मी, अगदी थोडा, खूप नाही. चवीपुरतं मीठ मिसळून घ्यायचं. सात ते आठ मिनिटं छानपैकी शिजवून घ्यायची ही आमटी. आता इथे ना मी मटार घातलाय, पण बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागात आहे ना सांडगे तळून ते घालून शिजवली जाते. तशी ही चव खूप कमाल लागते, म्हणजे सांडग्याची पण ही आमटी कमाल लागते. पण असं मटार किंवा जे काही सीझनल भाज्या असतील त्या टाकून देखील शिजवू शकता. बोलता बोलता चार आमटीचे प्रकार इथे तयार आहेत. मस्त आपण सोलापुरी आमटी केली, त्यानंतर अख्खा मसूरची आमटी केली, डाळ वांग आणि आता हे खळगुट जे आप म्हणजे इतका छान सुवास, खमंग असा सुवास दरवळतोय ना, म्हणजे कधी डाळ शिजवायचा देखील कंटाळा आला ना की या आमट्या सोलापुरी आणि हे खळगुट, स्पेसिफिकली जर असं गरम गरम भाकरी असेल ना तर क्या बात आहे, कमाल लागतं. हलकं फुलकं तुम्हाला खायचं असेल ना, ज्वारीची भाकरी आणि बारीक चुराची आणि त्यामध्ये हे खळगुट किंवा आमटी टाकायची, कमाल लागते. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhurasrecipe.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.